तुम्ही सुद्धा कधी असं बनवलंय का mango desert? खायला खूप यम्मी लागतं. कसं बनवलंय, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. फळांचा राजा मँगो आणि उन्हाळ्यामध्ये mango desert जर खाल्लं नाही तर काय खाल्लं तुम्ही? याच्या पुढं तुम्हाला आईस केक, शाही तुकडासुद्धा फिका वाटेल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण परफेक्ट mango desert, बनवायला सोपं आणि खायला त्याहून सोपं. एकदा खाल्ला तर याची चव विसरणार नाही. कसं केलंय पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना इथं एक पॅन घेतलाय मी आणि इथं साखर घेतली. तर ही साखर जर म्हणाल ना तर 1/3 कप साखर घेतलेली आहे. यामध्ये ना आपल्याला तेवढंच पाणी घालून घ्यायचंय. आता गॅस ऑन करून घेतला. ही साखर आहे ना आपल्याला वितळून घ्यायची, म्हणजे अगदी थोडंसं हा पाक आहे ना पाक करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गोडाचं प्रमाण थोडंफार इकडं तिकडं केलं तरी हरकत नाहीये. पण मी करणार आहे ते फक्त 2 ते 3 जणांसाठी करणार आहे, म्हणून प्रमाण कमी घेतलंय मी. थोडंफार तुम्ही वाढवू शकता. तर बघा पाण्याला उकळी आली आहे. आता आपल्याला यापेक्षा जास्त कुक करायचं नाहीये, कारण हे जसं घट्टसर होतं ना तसं तसं ते जाडसर होत जातं. गॅस बंद करूया. आता इथं त्याच पॅनमध्ये ना इथं बघा 1 कप दूध घेतलेलं आहे मी आणि हे अर्धा, म्हणजे टोटल ना फक्त 1.5 कप दूध घेतलेलं आहे मी. आता हे दुधाला आहे ना एक उकळी काढून घेऊया. करायला खूप सोपं आणि खायला जर म्हणाल ना तर 3 प्रकारचा फ्लेवर यामध्ये येतो. आणि उन्हाळ्यामध्ये बघा सगळे एकत्र येतात आणि त्यावेळेस आहे ना थोडंसं गोडधोड म्हटलं ना तर सगळे खुश सुद्धा होतात. जर या पद्धतीने ना तुम्ही घरच्या साहित्यामध्ये डेझर्ट बनवलं ना तर मुलांना सुद्धा खूप आवडतं आणि जे पाहुणे मंडळी आलेले असतात ना ते सुद्धा भलतेच खुश होतात बघा. आता दुधाला उकळी आलेली आहे, तोवर आहे ना मी यामध्ये 3 ते 4 चमचे साखर घालून घेणार आहे. आणि हे दूध आहे ना व्यवस्थित असं आटवून घ्यायचे, थोडंफार आटवून घ्यायचे, अगदी जास्तच रबडीदार करायचं नाहीये. एक थोडा वेळ, एक म्हणजे 5 मिनिटं आपण हे दूध आटवून घेऊया. आता दूध तिथं आटतंय तोवर ना इथं आपण कस्टर्ड मिल्क बनवून घेऊया. तर इथं बघा ही व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे. व्हॅनिला फ्लेवरची घेतली ना तर सुगंध खूप छान येतो, म्हणून व्हॅनिलाची घेतली मी. आता इथं 1 चमचा मी व्हॅनिला कस्टर्ड घेतलाय आणि हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर फक्त 1 चमचाच लागतो. तर थोडंसं आहे ना यानी दाटसर होतं, कारण बघा आपलं जे दूध होतं ना ते फक्त 1.5 कप होतं आणि 1.5 कपासाठी ना 1 चमचा कस्टर्ड पुरेसं होतं.
कलर छान आलाय. आता आपण हे साईडला ठेवूया. आणि लाईट असल्यामुळे ना तुम्हाला याचा कलर थोडासा वाईट दिसत असेल, पण जसं जसं दुधात मिसळणार आहे ना मी तसं तसं तुम्हाला याचा कलर बघा कळेल. आणि हे साईज आली ना ती यामध्येच मिक्स करून घ्यायची. त्यामुळं काय होतं, दूध घट्टसर व्हायला सुरुवात होती. गॅसची फ्लेम आहे ना लो करायची आणि हे दूध होतं ना कस्टर्डचं ते यामध्ये मिक्स करत जायचं. बघा कलर किती सुरेख आलाय. आणि व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली ना त्यांनी सुगंधसुद्धा छान येतो. एक हा दुसरा मिनिट मिक्स करून घेऊया आणि थोडासा जो कस्टर्डचा वास आहे ना तो निघून जाईल आणि दूधसुद्धा थोडंसं घट्टसर होईल. बघा एक 2-3 मिनटं झालेत आणि कस्टर्डचं दूधसुद्धा छान घट्टसर झाले. ते बघा अगदीच पातळसर नाही. आणि जसं जसं घट्टसर होतं ना, थंड होतं तसं तसं जास्त घट्टसर होत जातं. आता हा गॅस बंद करूया आणि हे दूध आहे ना व्यवस्थित असं थंड करून घेऊया. म्हणजे काय होईल, आपल्याला अरेंज करायला सोपं पडेल. ते बघा शुगर सिरप रेडी आहे, इथं कस्टर्ड मिल्क सुद्धा रेडी झालंय. आणि इथं मी काय केलंय, हा सॉस बनवून घेतलाय म्हणजेच मँगो सॉस. आणि मँगो सॉस कसा बनवायचा याचा डिटेल व्हिडिओ आहे ना मी बघा मँगो केक बनवला ना त्याच्यामध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. आणि जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल ना तर मला कमेंटमध्ये लिंक पाठवा म्हणून कमेंट करा, मी लिंक तुम्हाला पाठवेल. तर हा सॉस जो बनवला ना तर थोडक्यात सांगते मी तुम्हाला. यामध्ये ना जी आंब्याची प्युरी घेतलेली आहे आणि कॉर्नफ्लॉवर एकत्र करून आहे ना मिक्स करून घेतले. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत जसे की काजू, पिस्ता आणि टुटी फ्रुटी. याच्यामुळे ना हे मस्त असं कॉम्बिनेशन छान लागतं. आता आपण हे अरेंज करायचे, तर अरेंज कसं करायचं ते बघूया. तर इथं ना असा हा 3 ते 4 इंचाचा टीन घेतलाय मी आणि हा आपल्याला पहिल्यांदा असा ठेवून घ्यायचा आहे. आणि इथं बघा मी अशी ही टोस्ट घेतली आहे जी सगळ्यांकडेच उपलब्ध असते, पण याचं आहे ना डेझर्ट बनवून बघा खूप छान चवीला लागते. आता ही आपल्याला अशी व्यवस्थित अरेंज करून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही कसाही लेअर याचा मांडू शकता, आडवासुद्धा मांडू शकता, पण मी काय करणार आहे अशा उभ्याच लेअरमध्ये व्यवस्थित ठेवून घेणार आहे. आणि कोपरे वगैरे सुद्धा व्यवस्थित आपल्याला अरेंज करून घ्यायचेत. हे असे अरेंज करून घेतले आणि यावर आहे ना आपल्याला हे शुगर सिरप घालून घ्यायचं आहे. तर बघा जसं जसं घट्ट होतं ना हे सिरप तितकं छान लागतं. आणि थोडंसं आहे ना कोमट असतानाच मी हे सिरप यावर घालून घेणार आहे.
अगदी जास्त घालायचं नाहीये, थोडंसं कोमट असताना घातले. आता यावर आहे ना हे कस्टर्ड मिल्क घालून घ्यायचे. खूप चवीला छान लागतं. आणि उन्हाळ्यामध्ये जर थोडंसं वेगळं व्हेरिएशन पाहिजे असेल ना तर एकदा या पद्धतीने कराच तुम्ही. तर यामध्ये ना परत दुसरा लेअर घेऊन ठेवून घेणार आहे मी. कितीही लेअरच्या बनवू शकता, असं काही नाही. आणि हे असं तोडून हे इथं सेट करून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, जागा शिल्लक बाकी राहणार नाही. यावर परत हे सिरप घालून घेऊया. तुम्ही एकदा खाऊन जर बघितलं ना तर तुम्ही खरंच याच पद्धतीने बनवाल, इतकं सुबक लागतं खायला. आणि मी एकदा बनवलं होतं घरी. आता यावर आहे ना हा लेअर देऊन घेऊया. सगळ्या बाजूने ना व्यवस्थित असं सेट झालं पाहिजे हे. तर बघा व्यवस्थित अरेंज करून घेतले. आता यावर आहे ना व्यवस्थित असं घालून घ्यायचं. आणि छान असं सेट करून घ्यायचं. बघा दिसायलाच अगदी सुंदर असं दिसतं हे. आता यावर आहे ना काजू, तुम्ही कोणताही आहे ना ड्रायफ्रूट्स यावर गार्निशिंगसाठी ठेवू शकता. असं काही नाही की जो काजूच ठेवलाय किंवा पिस्ताच मी ठेवला तर पिस्ता ठेवायचा, असं काही नाही, तुमच्या आवडीने कोणताही ठेवू शकता. थोडीशी तुटी फ्रुटी. आणि उन्हाळ्यामध्ये ना असं थंडगार जेवणानंतर जर डेझर्ट मिळाले ना, वाव क्या बात आहे.
यावर आहे ना तुम्ही चांदीचा वर्क सुद्धा लावू शकता, पण मला काही चांदीचा वर्क नाही मिळाला. आता याला ना झाकण लावणार आहे आणि एक 3 ते 4 तासासाठी ना फ्रीझरमध्ये ठेवणार आहे किंवा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीझरमध्ये ठेवलं तर अगदी 2 तासामध्ये सेट होतं, पण खाली फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर 3 ते 4 तास लागू शकतात. तर मी ठेवणार आहे 3 ते 4 तासासाठी. बरोबर 3 तास झालेत आणि आपण आहे ना आता चेक करूया. ते बघा मस्त सेट सुद्धा झालेले. तर आता मी काय करणार आहे ना, आणि आपण आता हे ते बघा केक, पुडिंग किंवा पुण्याचा शाही तुकडा सगळे फेल आहेत याच्यासमोर. अगदी चवीला जर म्हणाल ना तर चवीला खूप अफलातून लागतं. या पद्धतीने करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.